Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. मतमोजणीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर पोलीस आयुक्तांनी सांगितल्या या महत्त्वाच्या बाबी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी रामवाडी शासकीय गोदामात चार जून रोजी होणार आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापूरकरांना महत्त्वाचं आवाहन केलंय. मतमोजणीच्या ठिकाणी ज्या व्यक्तींना निवडणूक आयोगानं पासेस दिले आहेत त्यांनाच प्रवेश मिळणार आहे. त्यांना आतमध्ये मोबाईल घेऊन जाता येणार नाही.
फोटो I D pass ज्यांनी घेतलेला आहे डी I O कडून दिलेल्या यादीनुसार त्यांना तिकडं आत सोडणार आहे.
निवडणूक निकालानंतर रॅली तसंच रोड शो काढण्यावर बंदी घालण्यात आली आहे. रामवाडी शासकीय गोदामाकडे जाणारे वाहतुकीसाठी रस्ते बंद करण्यात आले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रामवाडी गोदाम परिसर तसंच शहरातील छप्पन्न स्पॉट्सवर पोलिसांची करडी नजर राहणार आहे. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कारवाई होईल असा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे.
कोणी असा विजय मिरवणूक करायची किंवा रॅली काढायची ते अलाव करणार नाही. स्ट्रिक्ट लीगल ॲक्शन त्यांच्यावर घेणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील महामार्गांच्या कामाचं भूसंपादन पंधरा जूनपर्यंत पूर्ण करावं, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचना. मे महिन्यात सोलापूर पोलीस आयुक्तालयाच्या सात पोलीस ठाण्यात दाखल झाले विविध प्रकारचे सत्तर गुन्हे. यातील सहासष्ट गुन्हे उघड, त्रेचाळीस लाख सव्वीस हजारांचा मुद्देमाल जप्त.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर चौका चौकातील आणि रस्त्यावरील उघड्या विनापरवाना बारवर सोलापूर शहर पोलीस करणार कारवाई. सोलापूर शहरात मे महिन्यात ड्रंक अँड ड्राईव्हच्या तब्बल दोनशे छत्तीस केसेस करण्यात आल्या दाखल. राजकुमार म्हणाले, यापुढे अल्पवयीन चालक असल्यास त्यांच्या पालकांवर कारवाई सुरू करणार.
ड्रंक अँड ड्राईव्हच्या विरुद्ध जे मोहीम चालू आहे त्यात आतापर्यंत दोनशे छत्तीस कारवाई झालेल्या आहे चालू महिन्यामध्ये आणि हे आणखी कंटिन्यू होणार आहे.
एकतीस मे पर्यंत पॅन आधार जोडणी न केल्यास दुप्पट दरानं टी डी एस कापला जाणार.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
Solapur Pune highway Shivajinagar बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त एकवीस लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.
महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन करताना डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा फाडल्याचा जितेंद्र आव्हाडांवर आरोप. भाजप, वंचित आघाडी आणि शिवसेनेकडून अटकेची मागणी. अंगाची लाही लाही दिल्लीनं मोडला शंभर वर्षांचा विक्रम. दिल्लीतील मुंगेशपूर भागात पारा बावन्न पूर्णांक तीन अंशांवर. पुणे अपघात प्रकरणी चौकशी यंत्रणा समिती फास्ट मोडमध्ये. अठ्ठेचाळीस तासात ससूनमधील अहवाल सादर. दोषी डॉक्टरांविरुद्ध कारवाईचा आदेश निघणार. सोलापुरातील बहुजन समाज पार्टीचे नेते राहुल विठ्ठल सरवदे यांचं झालं निधन. Uddhav Thackeray man of the series. Mahavikas आघाडीच्या राज्यात तीस ते पस्तीस जागा निवडून येणार. ठाकरे गटाचे नेते संजय जाधव यांचा दावा.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
लोकसभेनंतर विधान परिषदेच्या जागांवरून महायुती आणि महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू. राज्यपाल नियुक्त बारा जागांचाही निर्णय होणार. राज्यातील जनावरांचं टॅगिंग पूर्ण करा, अन्यथा खरेदी विक्रीस मनाई. आतापर्यंत अठरा लाख जनावरांचं टॅगिंग झालं पूर्ण. लोकसभा निवडणूक संपताच सर्व करार मोडीत निघण्याची चिन्ह. मुंबई शिक्षक मतदारसंघात भाजप विरुद्ध अजितदादा गट भिडणार. खासदार बृजभूषण सिंहांच्या मुलाच्या ताफ्यातील फॉर्च्युनरनं तिघांना चिरडलं. दोन मुलांचा मृत्यू. कैसरगंज मधील भीषण दुर्घटनेनंतर संताप. काँग्रेसचे वडेट्टीवार, यशोमती ठाकूर राज्यभर करणार दुष्काळी भागाची पाहणी. विभागनिहाय दुष्काळ पाहणी समिती केली स्थापन.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आमदार संतोष बांगर यांच्या घराबाहेर गोळीबार, ठाकरे गटाच्या अयोध्या पवळी यांचा दावा. बांगर म्हणाले, असं काहीही झालेलं नाही. कितीही मोठा असू दे, कारवाई करा. मुख्यमंत्र्यांच्या पुणे पोर्शे अपघात प्रकरणावर पुणे आयुक्तांना सूचना. लेकाला वाचवण्यासाठी विशाल अग्रवालचे डॉक्टर तावरेंना दोन तासात चौदा फोन. रेकॉर्ड सापडू नये म्हणून व्हॉट्सअॅप कॉल. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे दोघेही परदेशात असल्यानं एक जून रोजी होणाऱ्या इंडिया आघाडीच्या बैठकीस गैरहजर राहणार. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.